नमस्कार श्रोते मंडळी, आज आपण पाहूयात सोम प्रदोष कथा. एका नगरात एक विधवा स्त्री राहत होती. तिला एक मुलगा होता. ती भिक्षा मागून स्वतःचे व आपल्या मुलाचे पोट भरत असत. एक दिवस ती भिक्षा मागून परतत असताना तिला एक निराधार बालक दिसले. ते बालक तिच्या मुलाच्याच वयाचे होते. त्या निराधार बालकाची तिला दया आली आणि तिने आपल्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ करण्याचे ठरविले. ती मोठ्या मायेने त्याचा सांभाळ करू लागली. तो मुलगा विदर्भ देशाचा राजकुमार होता. शेजारच्या शत्रू राजाने त्याच्यावर आक्रमण केले आणि विदर्भ राज्य शत्रूच्या हाती गेले. राजा निराधार झाला. दोघेही पिता पुत्र हीनदीन होऊन इकडं तिकडे भटकू लागले. चुकलेला राजपुत्र निर्धन विधवेचा मुलगा बनला. एकदा ती आपल्या दोन्ही पुत्रांना घेऊन दुसऱ्या राज्यातील एका तपस्वीकडे गेली. दोघांना त्यांच्या पायावर घालून त्यांचे कल्याण करावे अशी विनवणी केली. तपस्वी साधूने तो मुलगा राजपुत्र आहे हे ओळखले. त्यांचे कल्याण व्हावे या हेतूने त्याने त्यांना सोमप्रदोष व्रत करण्यास सांगितले. विधवा स्त्री आपल्या मुलांसह सोमप्रदोष व्रत करू लागली. मुले मोठी झाली. खेळता खेळता दोघे एका वनात गेली. त्यावेळी त्या वनात गंधर्व कन्या क्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांना पाहताच राजकुमार मात्र धीटपणे त्यांच्या समोर गेला. राजकुमाराचे राजबिंडे रूप पाहून गंधर्व राजाची कन्या अंशुमती ही मोहित झाली. तिने त्याच्याशी विवाह करण्याचा प्रस्ताव त्याच्यापुढे ठेवला. आपल्या वडिलांना तिने त्याच्याशी विवाह करून देण्याची विनंती केली. गंधर्व राजा दुसऱ्या दिवशी राजकुमाराला पाहण्यासाठी गेला. त्याला तो आपला जावई म्हणून पसंत पडला. एका शुभ मुहूर्तावर राजकुमाराशी अंशुमतीचा विवाह संपन्न झाला. काही दिवसांनी त्या राजकुमाराने गंधर्वाची सेना घेऊन आपल्या राज्याजवळ तळ ठोकला. विदर्भातील आपल्या शत्रूचा पाडाव करून आपले राज्य परत मिळवले. पालनकर्त्या विधवा मातेला मात्र तो विसरला नाही. तिला राजमाता म्हणून सन्मान दिला. तिच्या पुत्राला प्रधान बनविले. अंशुमतीसह तो आनंदाने राज्य करू लागला. प्रदोष व्रताच्या प्रभावाने सर्वांचेच भाग्य पालटले. प्रदोष व्रत शिवकृपेची अनुभूती देणारे श्रेष्ठ व्रत आहे. श्रोते मंडळींनो, सोम प्रदोष व्रत केल्याने शिवपार्वती प्रसन्न होतात. सोम प्रदोष व्रत करणाऱ्यांवर शंकर पार्वतीची कृपादृष्टी होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमप्रदोषाच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठायचं, स्नान करून शिवशंकराचे ध्यान करायचे. त्यानंतर पूजा करायची, अर्घ घ्यायचं व रुद्राक्षाची जपमाळ घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा.
जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आध्यात्मिक स्वरूपाच्या नवनवीन माहितीसाठी किंवा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ येताच आपल्याला नोटिफिकेशन मिळून जाईल.